श्री स्वामी समर्थ. मी ॲस्ट्रोगुरु हर्षा. आपण मागील भागामध्ये कुंडलीतील 12 स्थाने पाहिली. आज आपण हीच 12 स्थाने आपले नातेवाईकही दर्शवतात त्याविषयी माहिती घेणार आहोत. प्रथम स्थान हे स्वतःचे स्थान आहे. द्वितीय स्थान हे कुटुंबाचे स्थान आहे. कुटुंबात व्यक्तींशी संबंधित घडणाऱ्या घडामोडी या स्थानावरून पाहिल्या जातात, म्हणूनच या स्थानाला विशेष महत्त्व आहे. तृतीय स्थान हे भावंडांचे स्थान आहे. चतुर्थ स्थान हे आईचे स्थान आहे. पंचम स्थान हे संतती व प्रथम अपत्य दर्शवते. षष्ठम स्थान हे मामा, मावशी किंवा आईकडील नातेवाईकांचे स्थान आहे. सप्तम स्थान हे वैवाहिक जोडीदाराचे तसेच दुसरे अपत्य दर्शवते. अष्टम स्थान हे व्यक्तीच्या सासरचे स्थान आहे. नवम स्थान हे तिसरे अपत्य दर्शवते. दशम स्थान हे वडील व सासूचे स्थान आहे. एकादश स्थान हे पहिल्या सुनेचे किंवा पहिल्या जावयाचे स्थान आहे. द्वादश स्थान हे काका व आत्याशी संबंधित आहे. आता आपण पाहिली की जन्मकुंडलीतील 12 स्थाने हे व्यक्तीचे वैयक्तिक व पारिवारिक जीवन कशा पद्धतीने दर्शवते. तसेच यावरून आपण हेही लक्षात आले असेल की या 12 स्थानाची व्यक्तीशी संपूर्ण आयुष्य व्यापलेले आहे, याशिवाय वेगळे असे काहीच नसते. म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये जन्मकुंडलीला व त्यातील या 12 स्थानांना खूप महत्त्व आहे. आपण ज्योतिषशास्त्र शिकत असताना स्वतःचे नोट्स तयार केले पाहिजे. त्यानुसार वहीवरती असा सर्व कुंडली आखून घ्यायची व सर्व माहिती त्याच्यामध्ये अपडेट करायची. आता आपण रवीनुसार जन्मवेळ ओळखणे हे पाहणार आहोत. तर कुंडलीतील जन्मवेळेचे महत्त्व जाणून घेणार आहोत. जन्मवेळ व जन्मस्थळ याशिवाय कुंडली काढता येत नाही, त्यातही विशेष जन्मवेळ, कारण जन्मवेळेनुसार कुंडलीमध्ये रवी म्हणजे सूर्य कोणत्या स्थानात आहे याची माहिती मिळते व त्यावरून आपण कुंडली काढतो. चला तर मग पाहूया रवीनुसार जन्मवेळ. सकाळी 6 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत जन्म झाल्यास सूर्य हा प्रथम स्थानामध्ये असतो. सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत जन्म झाल्यास सूर्य 12व्या स्थानामध्ये असतो. सकाळी 10 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत जन्म झाल्यास सूर्य हा 11व्या स्थानामध्ये असतो. दुपारी 12 ते 2 या वेळेत जन्म झाल्यास सूर्य हा 10व्या स्थानामध्ये असतो. दुपारी 2 ते 4 वाजेपर्यंत जन्म झाल्यास सूर्य हा 9व्या स्थानामध्ये असतो.
सायंकाळी 4 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंत सूर्य आठव्या स्थानामध्ये असतो. सायंकाळी 6 ते रात्री 8 वाजेपर्यंत सूर्य हा सातव्या स्थानामध्ये असतो. रात्री 8 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत सूर्य सहाव्या स्थानामध्ये असतो. रात्री 10 ते 12 वाजेपर्यंत सूर्य हा पाचव्या स्थानामध्ये असतो. रात्री 12 वाजल्यापासून ते पहाटे 2 वाजेपर्यंत सूर्य हा चौथ्या स्थानामध्ये असतो. पहाटे 2 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंत जन्म झाल्यास सूर्य हा तिसऱ्या स्थानामध्ये असतो. तर पहाटे 4 ते सकाळी 6 वाजेपर्यंत जन्म झाल्यास सूर्य हा दुसऱ्या स्थानामध्ये असतो. वेळेनुसार ही स्थाने आपण पाठ करून घ्यायची आहेत, कारण जन्मकुंडली मांडत असताना याचा खूप उपयोग होतो. ही सर्व स्थाने लक्षात घेऊन जन्मवेळ बरोबर आहे की नाही हे आपण पाहता येते. आजच्या भागासाठी एवढा अभ्यास पुरे. श्री स्वामी समर्थ. पुढच्या भागामध्ये आपण भेटू.